आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मागच्या 2 दिवसांमध्ये दोन लहान मुलांचं अपहरण करून हत्या करण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील नागझरी येथील कृष्णा राजेश्वर कऱ्हाळे याच्या हत्येनंतर हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. 2 दिवसांमध्ये अशा दोन घटना घडल्यामुळे जिल्ह्यात भीतीचं वातावरण आहे. काल चिखली तालुक्यातील अंबाशी येथे अरहानची हत्या झाल्याचं उघडकीस आलं होतं. बुलढाणा नागझरी येथील 14 वर्षांच्या कृष्णाचे अपहरण झालं होतं. ट्युशन क्लास आणि शाळेत गेलेला कृष्णा घरी परतला नसल्याने शेगाव शहर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान आज कृष्णाचा मृतदेह भास्तन येथील जंगलामध्ये आढळला. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. तसंच नातेवाईकांमध्ये मोठा आक्रोश पाहायला मिळत आहे. याआधी चिखली तालुक्यातील अंबाशीमधून 3 दिवसांपूर्वी 10 वर्षांच्या शेख अरहान शेख हारून या मुलाचं अपहरण झालं होतं. पोलिसांनी युद्धपातळीवर चिमुकल्याचा शोध घेत असताना या चिमुकल्याचा नातेवाईक असलेल्या शेख अन्सार याच्यावर पोलिसांना संशय आला. पोलिसांनी शेख अन्सारला ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता त्याने अपहरण करून अरहानचा गळा आवळून हत्या केल्याची कबुली दिली. पुरावा नष्ट करण्यासाठी त्याच्या मृतदेहाला उकिरड्यात पुरलं असल्याचं त्याने पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी अरहानचा मृतदेह रात्रीच उकिरड्यातून बाहेर काढला. आरोपी शेख अन्सार शेख नसीर याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली. मात्र यामुळे अंबाशी गाव आणि आजूबाजूच्या परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.